इंजेक्शनमुळे पंधरा चिमुकल्यांना थंडीताप आलाय. बालरुग्ण कक्षातल्या पंधरा मुलं ही थंडीतापानं फणफणली. Dharashiv च्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातली ही घटना आहे. औषधांचे नमुने आता तपासणीसाठी रवाना करण्यात आलेले आहेत. महत्त्वाची बातमी आहे Dharashiv मधून. एका इंजेक्शनमुळे पंधरा चिमुकल्यांना थंडीताप आल्याचं कळतंय आणि ही पंधरा मुलं थंडीतापानं सध्या फणफणली आहेत. बालरुग्ण कक्षातली मुलं आहेत आणि Dharashiv च्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातली ही घटना आहे.
वेळ झालं तर पूर्णपणे बरं झालं. मग आज अ, क- चार वाजता इंजेक्शन दिलं, मग ते जास्ती थंडी आणि ताप आला. डॉक्टरला बोलवलं तर डॉक्टर आले नाही.
पेशंटला इंजेक्शन अ, दिल्यानंतर उलटीचा आणि अँटीबायोटिकचा त्यांना अ, थंडी वाजून आली. ते आता आपण इंजेक्शन सगळे अ, अ, बाजूला काढलेत त्या बॅचचे. ते अ, थंडी वाजण्यासाठीचे, थंडी कमी होण्यासाठीचे इंजेक्शन पण दिले पेशंटला सगळ्या. आता आता इंजेक्शन सगळे अ, बाजूला काढलेत, तर नवीन स्टॉक मागवून ते त्यानुसार आपल्याला पुढची ट्रीटमेंट सुरू करतात.